खरं तर महेश मांजरेकर आणि राज ठाकरेंच्या पॉडकास्ट पासून ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेला वाचा फुटली. त्यानंतर मनसे आणि शिवसेना ठाकरे गट या दोन पक्षात युतीच्या चर्चांनी राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. भाजपासह महायुतीला राज्यात पर्याय देण्यात येणार अशी देखील चर्चा रंगली होती. एवढंच नाही तर मुंबईतील मराठी माणसाच्या आवाजाला बळ मिळणार असं सांगण्यात येत होतं. पण एका महिन्यात हा विषय रेंगाळला आणि चर्चा कुठेतरी थांबल्या, कारण दोन्ही नेते परदेशात असल्याने त्यावर पुढे काही भाष्यच झाले नाही. मात्र आता संजय राऊतांनी या थंड पडलेल्या विषयाला पुन्हा हवा दिली आहे. राऊतांनी युतीबाबत आता मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे खरंच हे दोन बंधू एकत्र येणार की ही फक्त राजकीय खेळी आहे, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. uddhav thackeray आणि raj thackeray हे दोन नावं महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे ब्रँडचं प्रतीक आहेत. एकेकाळी शिवसेनेत एकत्र असलेले हे बंधू 2005 मध्ये राजकीय मतभेदांमुळे वेगळे झाले. राज ठाकरेंनी मनसे स्थापन केली आणि त्यानंतर दोघांमध्ये राजकीय वैर वाढत गेलं. पण गेल्या काही महिन्यांपासून, विशेषतः या वर्षीच्या एप्रिल पासून या दोघांच्या एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरलाय. महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना ही युती महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन दिशा देऊ शकते असं मानलं जात आहे. खास करून बीएमसी निवडणुकीत ही युती गेम चेंजर ठरू शकते असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. खासदार संजय राऊत यांनी या युतीच्या चर्चांना आज आणखीन हवा दिली आहे. संजय राऊत म्हणाले की मराठी माणसासाठी सर्व काही बाजूला ठेवून एकत्र यावं लागेल ही uddhav thackeray यांची भूमिका आहे. आमच्याशी uddhav thackeray यांची चर्चा झाली आहे, कालही आम्ही बोललो, आपण मनसे संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही, ही भूमिका पक्षप्रमुख uddhav thackeray यांची मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसासाठी एकत्र येणं हीच खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी मानवंदना ठरेल असं स्पष्ट शब्दात संजय राऊत यांनी म्हटलंय. याचा अर्थ ही युती फक्त राजकीय नाही तर भावनिक पातळीवरही आहे असं दिसतंय. राऊतांनी स्पष्ट केलंय की मराठी माणसाला ताठ मानाने मुंबईत जगायचं असेल तर सर्व मतभेद बाजूला ठेवून एकत्र यावं लागेल. यातून त्यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित केलाय. असं बघायला गेलं तर 2024च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाला फक्त 20 जागा मिळाल्या तर मनसेला एकही जागा मिळाली नाही. या पराभवामुळे कुठेतरी दोन्ही पक्षांना आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याची आता गरज आहे. दुसरीकडे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा प्रभाव वाढताना दिसतोय. अशा परिस्थितीत ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मराठी माणूस आणि महाराष्ट्राची अस्मिता यावर आधारित दोन्ही पक्षांची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो.
संजय राऊतच नव्हे तर ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी देखील म्हटलंय, उद्धव ठाकरेंनी सांगितलंय सगळे वाद बाजूला ठेवून एकत्र यायला ते तयार आहेत, आता निर्णय राज ठाकरेंनी घ्यावा. यातून हे स्पष्ट होतं की उद्धव ठाकरे युतीसाठी सकारात्मक आहेत. मात्र दुसरीकडे मनसे नेते संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीबाबत साशंकता व्यक्त केली आहे. संदीप देशपांडे यांनी नुकतीच प्राईम टाइम महाराष्ट्राला मुलाखत दिली, ज्यात ते म्हणाले होते की राज ठाकरेंच्या ज्या वाक्यावरून या चर्चा सुरू झाल्या, मुळात त्या वाक्याचा अर्थ माध्यमांनी चुकीचा लावलाय असं ते स्पष्ट म्हणाले. एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंनी यापूर्वी मनसे सैनिकांवर अनेक गुन्हे दाखल केलेत असं वारंवार आरोप संदीप देशपांडे यांनी शिवसेना ठाकरे गटावर केलेत. त्याचबरोबर मनसे नेते प्रकाश महाजन यांनी तर आज संजय राऊतांच्या विधानावर टीका केली आहे. ते म्हणाले, खासदार राऊत स्वतःला चाणक्य समजतात का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. प्रकाश महाजनांचं असं मत आहे की युतीच्या चर्चा या प्रसार माध्यमातून होत नाहीत. जर त्यांना खरंच युती करायची असेल तर त्यांनी राज ठाकरेंची येऊन भेट घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कालच, अगदी कालच raj thackeray यांनी मुंबई तकला मुलाखत दिली, तेव्हा देखील ते म्हणालेत की मी जे मांजरेकरांच्या पॉडकास्टमध्ये बोललो त्याचा वेगळा अर्थ माध्यमांनी लावलाय, जेणेकरून मनसेचा या युतीत कुठलाही इंटरेस्ट नाहीये असं स्पष्ट दिसतंय. मात्र अगदी कालच raj thackeray यांनी त्यांची युती संदर्भात भूमिका स्पष्ट केली असता आज संजय राऊत यांनी या उलट युतीसाठी ठाकरेंची शिवसेना सकारात्मक आहे असं मोठं वक्तव्य माध्यमांसमोर केलंय. यामुळेच प्रकाश महाजनांनी संजय राऊतांवर टीका केली आहे. या अशा चर्चा माध्यमांसमोर होत नाही, तुम्ही स्वतःला चाणक्य समजू नका. या सगळ्याचा निष्कर्ष काय निघतो तर ठाकरे गटाची जरी सकारात्मक भूमिका असली तरी मनसेकडून अजून हवा तसा प्रतिसाद काही मिळत नाहीये. ज्या प्रकारे संजय राऊत माध्यमांसमोर येऊन पक्षाची भूमिका स्पष्ट करताय, यावरून राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की ही संजय राऊतांची फक्त राजकीय खेळी असू शकते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आता पुढे काय होणार हे येत्या काळातच कळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.